फक्त अजय शेटने सांगितलं की दादा असं कंडिशन झाली आमच्या गावात, भरपूर घरे गेले पाण्यात वाहून, काहीच नाही राहिलं. त्यामुळे शंभर टक्के आम्ही आणि आम्हाला या गोष्टी नाही देखवते, या गोष्टी नाही बघते आम्हाला.
शिरूर येथे पुराच्या पाण्यामध्ये ज्या लोकांचं नुकसान झालं होतं त्या लोकांना मदत करण्यासाठी पुणे येथून आलेले मॅक्स उद्योग समूहाचे जे मालक आहेत सचिन दादा नरवडे पाटील आणि शौर्यवाड्या हॉटेलचे जे ऑनर आहेत विकास नाना हांडे, तर यांनी आज या पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी ते इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून आज सविस्तर माहिती घेणार आहोत. आज शिरूर येथे सिंदफणा नदीमध्ये महापूर आल्यानंतर जे लोक होते त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, घर देखील वाहून गेले गेलेले आहेत.
पाहिलं.
तर तुम्ही आज त्यांना इथं मदत करण्यासाठी आलेला आहात, काय माहिती सांगाल?
म्हणजे आम्हाला ज्यावेळेस कळालं की या ठिकाणी जे पाण्याने अ, या पूरग्रस्त भागामध्ये एवढं अ, हानी झालेली आहे, म्हणजे शेतीची हानी झालेली असेल अथवा आम्ही पाहिलं की घराची हानी झालेली आहे, खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात ही हानी झालेली आहे. आता काय की निसर्ग आहे आणि निसर्गाच्या पुढे आपल्याला काही करता येत नाही. आम्ही आमच्या दोघांकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदतीला इथं धावून आलेलो आहे. तर दादा, तुम्ही सांगा.
माझ्यासोबत सचिन दादा हांडे आहेत, काय माहिती सांगाल आपण? सचिन दादा नरवडे, तर आपण काय माहिती सांगाल?
कसं आहे, निसर्गाने एवढं पण कोणावरती उद्रेक करू नये की ज्याला आयुष्यातून परत शून्यातून सुरुवात करायला लागेल. आता बघितली ती कंडिशन अशी आहे की खूप बेकार वाईट परिस्थिती आहे, खूप. आणि याला ऑप्शन एकच आहे की सरकार होईल तेवढं. आम्ही बघा, आम्ही छोटे मोठे व्यावसायिक आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने मदत करणार आहे, पण आमची मदत काहीच नाही त्यांच्या पुढं, काही कारण काहीच राहिलेलं नाही घरात, जवळजवळ डोक्या एवढं पाणी आहे, घरात काहीच राहिलं नाही. तर होईल तेवढं सरकारने इथपर्यंत पोहोचावं. आणि सरकारला मी विनंती करेल, आपले मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना मी विनंती करेल की त्यांनी इथपर्यंत येऊन पाहणी करून जे सर्वसामान्य लोक आहेत, जे गरीब लोकांची जी हानी झालेली ही लवकरात लवकर कशी भरून देता येईल एवढं. आणि बाकी आम्ही आमचे प्रयत्न तर करणारच आहेत. आणि शेवटी निसर्ग आहे, नानांचं सांगितलं निसर्ग, निसर्गाच्या पुढे आपल्याला काहीच करता येत नाही, पण होईल तेवढी तुम्ही तुमच्या लेवलला काळजी घेतली पाहिजे. आणि आज व्यवस्थित म्हणतो आई जगदंबाचे आपल्यावर आशीर्वाद चांगले आहेत, आई कृपा चांगली आहे आपली तुळजाभवानीची, की आपण तुम्ही व्यवस्थित आहे, तुमचं गाव व्यवस्थित आहे, कुठली जीवितहानी झालेली नाही. ठीक आहे, नुकसान झालेलं आहे, पण आमच्यासारखे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, आम्ही आहेत तुमच्या बरोबर, पाठबळ नक्की देऊ, होईल तेवढं आपण ते भरण्याचा प्रयत्नही करू, ती मदत तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं. आम्ही अजून भरपूर जणांना सांगू आमच्या मित्रांबरोबर की जा तिथपर्यंत मदत घेऊन जा, होईल तेवढं आम्ही आमचा शंभर टक्के प्रयत्न करायचा प्रयत्न करू.
तुम्ही आज शिरूर कासार इथं आलेला आहात, तर तुम्ही यांना काय मदत करणार आहात?
आता कसं भरपूर जणांनी मला कळलं की खायचं वगैरे भरपूरसा त्यांना भेटलं होतं, जे- जेणेकरून जेवणाची वगैरे व्यवस्थित सोय झाली. पण घरात संसार उपयोगी जे वस्तू असतात त्या नव्हत्या, काही वाहून गेलत्या पूर्ण. तर आम्ही त्यांना थोडेफार भांडे खायचे आणलेले, जसं की झोपण्यासाठी ब्लँकेट वगैरे, किराणा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीचे आम्ही होईल तेवढं आमच्या पद्धतीने आम्ही घेऊन आलेलो आहे.
किराणा.
आपण पाहिलं, पुणे येथील अ, जे उद्योगपती आहेत, हॉटेलचे जे मालक आहेत, त्यांनी शिरूर कासार येथील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी त्यांनी इथं संसार उपयोगी जे साहित्य आहे ते इथं त्यांनी वाटप करण्यासाठी आणलेलं आहे आणि अशाच पद्धतीने अनेक लोकांनी मदत करण्यास देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे.